Eknath शिंदेंना लक्ष्य करत संजय राऊतांनी शरद पवारांवरही निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीस मध्ये एकनाथ शिंदेंना महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री बनवू नये अशी भूमिका शरद पवारांनी घेतली होती, असा दावा संजय राऊतांनी केलाय. नेमकं काय प्रकरण आहे बघूया.
Eknath Shinde चालणारच नाहीत आम्हाला, फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत.
अरे बाबा, आता ते जाऊ दे ना, पुलाखालून खूप पाणी गेलं निघून.
एकनाथ शिंदेंना पाण्यात पाहणाऱ्या संजय राऊतांनी शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत एक मोठा दावा केला. एकनाथ शिंदेंची दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली होती, पण शरद पवारांनी एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाला विरोध केल्याचा दावा संजय राऊतांनी केला. संजय राऊत काय म्हणाले तुम्हीच ऐका.
ज्यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये महादजी शिंदे पुरस्कार देऊन, ते स्वतः ज्येष्ठ नेते sharad pawar, या सगळ्यांची भूमिका होती Eknath Shinde चालणारच नाहीत आम्हाला, फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत. विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी माननीय Uddhav Thackeray साहेबांनी एकनाथ शिंदेची निवड होऊच दिली नसती ना. जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं, भारतीय जनता पक्षावर, मी काय म्हणतो ऐकून घ्या, त्यांनी जर शब्द पाळला असता आमचा फिफ्टी फिफ्टी तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते.
संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत पहिल्यांदाच वक्तव्य केलेलं नाहीये. यापूर्वीही त्यांनी हा दावा केला होता, पण यावेळी शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत बोलण्यासाठी एक वेगळा अर्थ आहे. गेल्या काही दिवसांपासून sharad pawar आणि एकनाथ शिंदेंची जवळीक वाढली आहे. निवडणुकीच्या काळात sharad pawar Eknath Shinde यांच्या गाठीभेटी वाढल्या. शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार सोहळ्यात शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं कौतुक केलं. पवार शिंदे जवळीक Uddhav ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलीच खुपली आहे. त्यामुळे शरद पवारांचं दोन हजार एकोणीस मध्ये एकनाथ शिंदेंबाबत काय मत होतं हे राऊत आता पुन्हा पुन्हा सांगू लागलेत. संजय राऊतांच्या या दाव्यावर एकनाथ शिंदेंनी मात्र कोणतंही भाष्य करण्यास नकार दिलाय.
Uddhav ठाकरेंची इच्छा होती, पण भाजपाने शब्द पाळला नाही. संजय राऊतांना आता या गोष्टी आठवतात.
अरे बाबा, आता ते जाऊ दे ना, पुलाखालून खूप पाणी गेलं निघून.
राहुल गांधींनी
आता आपण पुढे गेलोय.
एकनाथ शिंदेंना दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षानं खूप काही देऊ केलं होतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची जबाबदारी एकनाथ शिंदेंच्या खांद्यावर होती. उमेदवार निवडीत देखील एकनाथ शिंदेंचाच वरचष्मा होता. ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यात तर शिंदेंनीच उमेदवार निवडले. निवडणूक निकालानंतर शिंदेंनाच विधिमंडळ पक्षनेतेपद दिलं होतं. आयत्या वेळी उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे करण्यात आलं.
संजय राऊतांचा हा दावा राष्ट्रवादीनं मात्र फेटाळून लावलाय. एकनाथ शिंदेंना पवारांचा नव्हे तर भाजपचा विरोध असल्याचा दावा पवारांच्या राष्ट्रवादीनं केलाय.
राष्ट्रवादी Congress ने त्यांच्या नावाला विरोध करण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता, कारण महाविकास आघाडी ज्यावेळेस एकत्र आली त्यावेळेस शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा हे ठरवताना Eknath Shinde किंवा सगळ्यांचंच एकमत होतं. त्याच्यावर ज्युनियर मुख्यमंत्री नसावा हे सर्वांनीच मांडलेलं होतं आणि Uddhav Thackeray यांचं नाव जे होतं ते एकमताने सहमतीने ठरलेलं नाव होतं. त्याच्यात राष्ट्रवादीने Eknath Shinde यांच्या नावाला विरोध करण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता.
राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र आणि कुणी कुणाचा कायमचा विरोधक देखील नसतो. आता संजय राऊतांनी मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य करून नव्या नव्या मैत्रीत मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.